पत्रकार संतोष वाघमारे यांना दर्पण पुरस्काराने करण्यात आले सन्मानित. साध्य दैनिक मतदार राज संपादक विजय गायकवाड व डॉक्टर मनीष गवळी यांचा अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न. अमरावती येथे श्याम चौक जोशी हॉलमध्ये साध्य दैनिक विदर्भ मतदारचे संपादक विजयजी गायकवाड व डॉक्टर मनीष गवई यांचा अभिष्ट चिंतन सोहळा पार पडला. यावेळी नारी शक्ती व सामाजिक कार्यकर्ते त्याचप्रमाणे पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या पत्रकारांना यावेळी सन्मानित करण्यात आले. त्यामध्ये धामणगाव रेल्वे शहरातील संतोष वाघमारे यांना उत्कृष्ट पत्रकार म्हणून दर्पण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार सांध्य दैनिक मतदार राज संपादक विजय गायकवाड व डॉक्टर मनीष गवई यांच्या हस्ते देण्यात आला. भारत सरकारच्या क्रीडा व युवक कल्याण विभागाचे राष्ट्रीय युवा पुरस्कार विजेते आणि आंतरराष्ट्रीय सार्क संघटनेचे राजदूत, राज्यपाल नामनिर्देशित सिनेट सदस्य व संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे खाजगी सचिव डॉक्टर मनीष गवई आणि राजकीय, सामाजिक व सांस्कृतिक नेते डॉक्टर विविध क्षेत्रात आपले कर्तव्य बजावणाऱ्या आणि आपल्या लेखणीने समाजाच्या ज्वलंत प्रश्नांना न्याय देण्याचा प्रयत्न करणाऱ्या सांध्य दैनिक मतदार राज्य संपादक विजय गायकवाड या दोघांच्या वाढदिवसानिमित्त सोहळ्याचे आयोजन केले होते. डॉक्टर वामनराव जोशी सभागृह, श्याम चौक, अमरावती येथे मान्यवरांच्या उपस्थित मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी माजी महिला राज्यपाल कमलताई गवई, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, वाढदिवसानिमित्त अभिनंदन समारंभाचे अध्यक्ष महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस आणि पद्मश्री भटके विमुक्त आयोग भारत सरकारचे माजी अध्यक्ष दादा इदाते फोनद्वारे डॉक्टर मनीष गवई आणि माननीय विजय गायकवाड यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. महापुरुषांच्या प्रतिमेला अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. तसेच महाराष्ट्रातील प्रसिद्ध कायदेतज्ज्ञ प्रशांत देशपांडे, सामाजिक कार्यकर्ते गोविंद कासट, माजी महिला राज्यपाल श्रीमती कमलाताई गवई व पुरस्कार मिळाल्यावर त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि कायदेशीर क्षेत्रातील अतुलनीय कार्यासाठी महाराष्ट्र गौरव पुरस्कार देण्यात आला.